डिसेंट फाउंडेशन पुणे, मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष पुणे, ग्रामपंचायत नळवणे, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ नळवणे व बहुजन विचार मंच आणे यांच्या संयुक्त विद्यमानं श्री गणेशा आरोग्याचा या आरोग्यदायी उपक्रमाअंतर्गत शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी विठ्ठल रुक्मिणी मंदिर नळवणे या ठिकाणी भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये हृदयरोग, मूत्ररोग, कॅन्सरपूर्व तपासणी, हाडांचे आजार, स्त्रीरोग, त्वचारोग तपासणी, त्याचबरोबर बीपी, शुगर, रक्तातील विविध तपासण्या अशा अनेक तपासण्या व उपचार प्रख्यात तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत मोफत करण्यात आल्या. यावेळी Shri hospital Alephata, Doke hospital Narayangaon, Alephata hospital, Bhimashankar hospital, Valvankar clinic Otur, प्राथमिक आरोग्य केंद्र बेल्हे आणि हिंद लॅब जुन्नर यांचा या उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग होता. याशिवाय शिबिरात 37 ज्येष्ठ नागरिकांची आयुष्यमान वयवंदना ओळखपत्र नावनोंदणी करण्यात आली. तसेच 40 वयोवृद्ध आजी आजोबांना आधारच्या काठ्यांचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि दिव्यांगांसाठी आवश्यक कृत्रिम साहित्य वाटप पूर्व नावनोंदणी करण्यात आली. शेकडो नागरिकांनी या आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष प्राध्यापक एकनाथ डोंगरे, संचालक आदिनाथ चव्हाण, निलेश कनसे, सरपंच अर्चना उबाळे, दीपक चव्हाण, अतुल गोफणे, अरविंद पंडित, डॉक्टर रचना घोडे, डॉक्टर विशाल घोडे, शिबिर समन्वयक Krishna Rokade, Kailas Lasurve, doctor Ganesh Shelar, doctor Ashwini Shelar, doctor Avadhoot Valvankar, doctor Aditi Valvankar, प्रयोगशाळा समन्वयक अजय वाळुंज, तपासणी तज्ज्ञ सपना बेलवटे, आरोग्यमित्र दीपाली जोरी, स्नेहा अल्लाट, प्राथमिक आरोग्य केंद्र बेल्हे, सर्व आरोग्य सेवक, आशा सेविका, त्याचबरोबर पंकाशेठ कनसे, कल्पना वैभवशेठ काळे, सरपंच साळवाडी, जयश्री गाडेकर, सरपंच पेमदरा आणि नळवणे गावातील विविध संस्थेतील पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, नळवणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.